काय आहे की कराड बाजार समिती गेल्या 19 वर्षापासून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीच्या दिनाच्या निमित्तानं एक मोठं कृषी प्रदर्शन आयोजित करते. त्याला आता 19 वर्ष झालेली आहे. त्याची सुरुवात स्वर्गीय विलास काकांनी केली. ते जेव्हा सहकार मंत्री होते तेव्हा महाराष्ट्रातल्या आणि विशेषतः सातारा जिल्ह्यातल्या कराड तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान मिळत राहावं, मग शेतीचं, अन्नधान्याचं, दुग्ध उत्पादनाचं किंवा कोंबडी पालन, सगळे जे जोड उद्योग आहेत त्यांचं मत्स्यपालन याचं आधुनिक ज्ञान मिळावं याकरता 19 वर्षापूर्वी हा उपक्रम चालू झाला. हा अविरतपणे आत्तापर्यंत चालू आहे. 25 नोव्हेंबरला होतो, पण आता निवडणुकीमुळे जरा उशिरा करावा लागला. या बाजार समितीचे विद्यमान अध्यक्ष प्रकाश पाटील आहेत. त्यांच्या सर्व सहकार्याने अतिशय उत्कृष्ट हे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. देशाला यामध्ये खूप प्रचंड प्रगती करायची. मी माझ्या भाषणात थोडा उल्लेख केला की आपल्याला एक ॲग्रिकल्चर पॉवर हाऊस होण्याची शक्यता आहे, कारण आपल्याकडे चीनपेक्षा जास्त जमीन लागवडीखाली आहे. जगात कुठल्याही इतर देशापेक्षा भारतात जास्त लागवडीखाली जमीन आहे, पण उत्पादन कमी आपलं, आणि त्यामुळे आपण एक मोठा निर्यातक देश होऊ शकतो. आणि अंड्याचा वापर, दुधाचा वापर, दुधाच्या उपपदार्थांचा वापर वगैरे सगळं केलं तर मग जनसंख्येची प्रकृती चांगली राहण्यामध्ये त्याची मदत होईल. याकरता या उपक्रमाला माझ्या हार्दिक शुभेच्छा आहेत. मी कराडला असलो तर दरवेळेला मी उद्घाटन केलेलं आहे, प्रदर्शन केलेलं आहे, मुख्य पाहुणा म्हणून आलेलो आहे किंवा एक व्हिजिटर म्हणून प्रदर्शन बघायला म्हणून मी आलेलो आहे जेव्हा जेव्हा कराडला असतो ते. हा चांगला उपक्रम आहे. उदयदादांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम चालू आहे. विलास काका जरी नसले तर हा उपक्रम चालू आहे. सर्वांना माझ्या हार्दिक शुभेच्छा.
या कृषी प्रदर्शनाची मुहूर्तमेढ काकांनी त्या काळात रोवली. त्याच्यामागं काकांचे विचार असे होते की या जिल्ह्यातील सर्वसामान्य शेतकऱ्याला शेतीमध्ये जे नवनवीन तंत्रज्ञान येतं आहे त्या तंत्रज्ञानाची माहिती व्हावी आणि त्याचा वापर करून शेतकऱ्यांनी स्वतःचं आर्थिक जीवनमान उंचवावं आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने या प्रदर्शनाची काकांनी मुहूर्तमेढ त्या काळात रोवली. आणि आज आपण बघतोय की अतिशय चांगल्या पद्धतीने जवळपास 400-450 स्टॉल आज इथं विविध प्रकारचे आज इथं आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्या लोकांची भरपूर प्रतिसाद आज पहिल्याच दिवशी उद्घाटन असतानाही आज खूप मोठ्या प्रमाणात लोकांचा प्रतिसाद आहे आणि 2-3 दिवस अजूनही जिल्ह्यातून सगळी लोकं या प्रदर्शनाचा निश्चितपणाने फायदा घेतील आणि त्यांनी तो घ्यावा असं मी या निमित्ताने साताऱ्यातील सर्व शेतकऱ्यांना या निमित्ताने विनंती करेन किंवा आवाहन करेन.